विधानसभेतले सगळेच आमदार खोक्याभाई असल्याचं विधान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. राज ठाकरे यांनी केलेलं वक्तव्य हे हक्कभंग असल्याची प्रतिक्रिया Neelam Gorhe यांनी दिली. तर राज ठाकरेंचं वाक्य हक्कभंग होऊ शकतं असं आता Neelam Gorhe यांनी म्हटलंय. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी म्हटलं होतं विधानसभेतले सगळेच आमदार खोक्याभाई असतात असं विधान त्यांनी केलं होतं आणि यावर आता Neelam Gorhe यांनी प्रतिक्रिया दिली.
एक खोक्याभाई काय घेऊन बसले, आपली विधानसभा भरली आहे, सगळे खोकेभाई भरले आतमध्ये. मूळ विषय राहतात बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत.
हे होऊ शकतं का? हक्कभंगाच्या साठीच पात्र होऊ शकतं का?
हक्कभंगासाठी होऊ शकतं ना, कुठे एखाद्या आमदाराला वाटलं की बाबा ते दखलपात्र आहे तर ते होऊ शकतं, असं काही नाही.
Zee चोवीस तास.